Kolhapur शहरातील ऐतिहासिक तालीम फिरंगाई तालीमच्या गणेश उत्सव मिरवणूक येत्या रविवारी दुपारी 3 वाजता बिनखांबी गणेश मित्र मंडळाच्या दारातून, रिक्षा स्टॉपच्या दारातून त्या सुरुवात होत आहे. Kolhapur शहरातील व जिल्ह्यातील कित्येक मान्यवर त्या ठिकाणी उद्घाटन सोहळ्यास येणार आहेत. मिरवणुकीचं प्रमुख उद्दिष्ट, त्यानंतर मिरवणूक कशा पद्धतीनं होणार हे वेळोवेळी आम्ही विश्लेषण केलेलं आहे. भगवान श्रीकृष्णाची 21 फुटी मूर्ती व इतर देवी देवता, म्हणजे प्राचीन काळामध्ये देवी देवतांचं अस्तित्व आणि सध्याचं कलियुगातील अस्तित्व असे एक चांगल्या प्रकारचं चित्रीकरण करून कलियुगामध्ये ज्या पद्धतीनं आवाजामध्ये मिरवणूक काढली जाते, म्हणजे डॉल्बी म्हणा किंवा अन्य कोणकोणत्या तरी आवाजामध्ये, तर त्या आवाजामध्ये मिरवणूक असून देखील कोणतीही अश्लीलता न ठेवता धार्मिकता चांगल्या पद्धतीने जपत, जेणेकरून तरुणाईला उत्साहही मिळेल व धर्मामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची नांदी नांदेल ही दक्षता घेत फिरंगाई तालीमची मिरवणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरी होणार आहे. कोल्हापूरकरांना मी विनंती करतो की सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार फिरंगाई तालीमची मिरवणूक बघण्यासाठी बिनखांबीच्या चौकामध्ये दुपारी 3 ते सायंकाळी रात्री 10 वाजेपर्यंत उपस्थित राहावे ही नम्र विनंती.